कशी बाजरी उतरेली कथा माता मक्काना दांडा येतो उभा.
बाजरीला काय संबंध आहे? कुंजवनाची शोभा.
शोभा.
जसं इंद्रभवनम.
आई मागलं उंदरस ना भाऊ पण.
इंद्रभवन.
इंद्रभवनम.
ते कळमाचं झाड आहे, हे कळमाचं झाड आहे. त्या ठिकाणी तू लपून बस, या ठिकाणी मी लपून बसतो.
बरोबर.
हा, गवळण येतीनच. आली गवळण धरली का?
दाबली.
आली गवळण धरली का?
दाबली.
मारता मारता मेली तर आणि एखादी वाचली तर
बाबाला पावली. आपण वाटा पाडले.
आपलं काही का आली.
बाई नमस्कार. बाई म्हटलं नमस्कार. देख रे, कंडम कंडम.
अरे मूर्ख, अरे तिच्या भाषेत तुला नमस्कार करते ती.
त्याले म्हणा तो दंडम मिन कंडम मी मक्का मजा जायचं काय ते म्हणा. अहो बाई म्हटलं नमस्कार. बोलता येत नाही, बोलता येत नाही. ऐकू येत अशी, ऐकू ऐकू बी येत नाही, बोलता बी येत नाही. तात्या
नागपुरामा पोरं घालते ना.
बाईले बोलता बी येत नाही, ऐकू बी येत नाही.
काय बात करस?
बाजारमा एकटी आहे.
नाना भाऊ, तुला काय माहितीये का?
अहो. हा?
2-3 वर्षापासून मी बी रिकामा फिरलो.
म्हणजे?
मना बी काय टाया बशी नाही राहणार.
म्हणजे लगन नाही होय?
नाही ना रे भाऊ.
रिकामा सांड फिरलाय ना.
रिकामा सांड.
मग मागला बरं मोदी बाबांनी टीव्ही मग बातम्या दिल्या, तू ऐके नाहीत का?
नाही भाऊ.
काय बिघडेल, फोन टिंग नाही झाला.
कस काय?
मोदी बाबाने अशा बातम्या दिल्या त्या ज्या रिकामा होती त्या पुन्हा वरतले सुधरी ज्या.
हा. हा. हा.
तिसरा वरतले रिकामा सापडना का या बाबांनी तिकडना धडे कापाय ना.
हा. हो भाऊ. अरे मी बी बरी माटी सापडायली तुरे काका.
जामलेलं बरी मध्ये का जामलत नाही. बाई बोलता येत नाही, ऐकू येत नाही. लगन व्हायले का लगन?
अनवा.
लोसंदार आले नव्वा. बाई आमने सत्तावती 51 ना रे.
काय माहिती?
मायना तूच सांगस ना साला. लगन लगन.
अनवा.
हा, नव्वा ते नव्वा हो. नव्वा काम काय कर?
अनवा.
हा हा हा.
हाय.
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 हाय. कसे खेवळ राही जसं काही मन बापने जत्रा मा बावला मा बठाडा निमाले. काय त्यांना पाचावर आलो इकडे.
हा.
बाईली विचारा नवरा काय काम कर.
मग?
बोलता येत नाही.
हा.
ऍक्शन करी दाखडी.
कशी?
आ.
मी बी करू?
नाही, मन बापल्याला येस नाही.
हा.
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 हाईंग.
हँग.
हाईंग.
हँग.
हाईंग.
हँग.
म्हणजे बाईना नवरा गाडी ड्रायव्हर आहे.
असं आहे का?
बाई, नवरा जर गाडी ड्रायव्हर आहे, मग कंपनी कुंकू का दिसत नाही?
अनवा.
कोणी बाजरी कापायला जायले?
अनवा.
इटा कापायले?
अनवा.
कसा जायले? आते नाही. आ, ई, मा बडा खबा खबा दाबी देतो. आणि असे दाबायचे मांजर तरी कमी बोचकीन झाली. तू माणसं थोरपाई केले का? माणसं थोरपाई केले, मग आता फेटी फेट कस काय दाबस तू? हा, पुरा फेटी फेटरच ना. दाबाव नाही. नाही, तुनतुने सांगतो, तुनतुने.
अनवा.
नववा.
काय बोलला ती बाईला?
हा?
का बरं नाही?
वाईट होय ना.
वाईट होय ना?
पाचोरा करता येईल एक गाडी.
हा.
भडगाव करता येईल एक गाडी.
हा.
जळगाव मा ऍक्सिडंट.
हा. माणूस आहे का कोण आहे? अरे, पाचोरा करतनी एक गाडी, भडगाव करतनी एक गाडी आणि जळगाव मा ऍक्सिडेंट.
जळगावले पेपर मा वाचलं होतं रे मी. बरं. बाई, नवरा मरी गया, बोलता येत नाही, ऐकू येत नाही, पोरं सोरं होतील ना?
आब्बा, आब्बा.
त्यांनी मायना बडा बडा भाऊ झाले रो. बाईले म्हणतात नवरा मरी जायले पोरं सोरं होतील.
हा.
बे.
बे म्हणजे?
दोन.
हा.
पाचवा महिना ना गणपती बाप्पा.
अरे बापरे.
अरे बापरे नाही, मरी गया तर मरी गया, उपकार बी वाढाई गया. बाई, बोलता येत नाही, ऐकू येत नाही, नवरा मरी गया, दोन पोरं, पाचवा महिना ना गणपती बाप्पा, तू नाही या वय मग कसं होईन बाई?
हा.
तू एक काम कर, रडगस बाई तू, रडाव नाही. अरे चुकला. बरोबर. तू न थूक तुले लाव.
हा?
तू न थूक तुले लाव, नाही तू न थूक माले लाव आणि मसन खाई मा घाल. फुकट नको मरू, कर्ज करीस अन मर राहणार ना. बोलता येत नाही, ऐकू येत नाही, दोन पोरं, पाचवा महिना ना गणपती बाप्पा, लढावणी ना. एक काम कर, मला नवरा कर.
ए, मेल्या मुर्द्या, काय बोललास तू?
अशा मुक्का फणाच्या फणामध्ये किती लोकांचा डंगरा फसवला.
अहो, आम्ही तुमची मस्करी केली.
काय मस्करी केली बाई? बरं आम्ही दोन्ही शोधमा होतो, नाही तर त्याची कुचकरी.
हा, आज काय नाही.
आपल्याकडे माल काय?
दूध.
दूध तुझंच का बाई?
अय, मूर्ख, नालायक. मालक मागा म्हशींचा.
देता का तीन एक पावशेर?
हा, कशाचा?